सर्वप्रथम अकरा शिखरांचं हे मंदिर तयार झालेलं आहे. शंभर एकर जागेवरती हा संपूर्ण महोत्सव होत आहे.
रामराम मंडळी, स्वागत तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जळगावच्या आकर्षणामध्ये एक माळबिंदू लागला जातोय आणि तो एक आध्यात्मिक आहे, ते म्हणजे आपल्या जळगावचं स्वामीनारायण मंदिर. त्याचा आता प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे दहा पासून सतरा तारखेपर्यंत. आपल्यासोबत नयन स्वामी महाराज आहेत. महाराज, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
या मंदिराचं कसा कार्यक्रम असेल तो पूर्ण प्राणप्रतिष्ठेचा आणि काय काय गोष्टी असेल?
जळगावचे आन बान शान म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर जळगाव. अनेक वर्षांपासून या मंदिराचे निर्माण कार्य सुरू होते आणि ते आता पूर्णत्वाकडे आहे. या मंदिराचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा महोत्सव दिनांक दहा ते सतरा डिसेंबर पर्यंत होणार आहे. खूप भव्य दिव्य हा महोत्सव होणार आहे आणि त्या महोत्सवामध्ये भव्य प्रदर्शन दिनांक पाच डिसेंबर पासून सुरू होत आहे, जे आजपर्यंतच्या इतिहासात जळगाव जिल्ह्यामध्ये असं प्रदर्शन आणि असा महोत्सव झालेला नाही. शंभर एकर जागेवरती हा संपूर्ण महोत्सव होत आहे, ज्यामध्ये श्रीमद भागवत कथा, भव्य प्रदर्शन, लोकमेळा आणि येणाऱ्या सर्व भक्तांसाठी भोजन व्यवस्था असा सुंदर हा सोहळा जेव्हा आयोजित झाला आहे तेव्हा आम्ही तुम्हा सर्वांना निमंत्रित करतो की तुम्ही ह्या महोत्सवामध्ये नक्की या.
तुम्ही जसं सर्व सांगितली माहिती, मंदिराबद्दल थोडी माहिती द्या की मंदिर कसं असेल, काय काय गोष्टी मंदिरामध्ये आहेत आणि जळगावकरांसाठी हे मंदिर केव्हापासून पूर्णपणे चालू होईल?
हे जे मंदिर आहे या मंदिराच्या विशेषता म्हणजे ह्या मंदिरामध्ये एकशे आणि आठ स्तंभ आहे. या मंदिरामध्ये मुख्य भागामध्ये भगवान स्वामीनारायण यांनी दोनशे दोन वर्षापूर्वी विकत घेतलेल्या लक्ष्मीनारायण देवांच्या मूर्त्या मध्यभागी स्थापित होणार आहे. बाजूला स्वामीनारायण भगवान असतील, त्याबरोबर दक्षिण बाजूला मुख्य भागामध्ये राधाकृष्ण देव असतील. भारताचे चार धाम, जळगावचं आराध्य दैवत म्हणजे भगवान रामचंद्र, लक्ष्मण, सीतामय्या, हनुमानजी महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे विठ्ठलनाथजी, हे संपूर्ण देवी देवता या मंदिरामध्ये असतील. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये एक पण असे देवी देवता किंवा संत नाही की जे स्वामीनारायण मंदिर जळगावमध्ये नसतील. या बाहेरच्या भागांमध्ये हनुमानजी, गणपतींचे मंदिर असतील आणि हे मंदिर एवढं सुंदर तयार झालेलं आहे की कोणतंही मंदिर या दगडात तयार होतं, दोन इंच किंवा तीन इंचाची डिझाईन असते, पण या मंदिरामध्ये ज्या मूर्तिकाम, नक्षीकाम आहे, हे डिझाईन नऊ नऊ दहा दहा इंचापर्यंत या दगडांमध्ये केलेली आहे. तर हे सुंदर स्वामीनारायण संप्रदायामध्ये पण असं सर्वश्रेष्ठ नकाशीयुक्त मंदिर तयार झालेलं आहे आणि स्वामीनारायण संप्रदायाच्या इतिहासात सर्वप्रथम अकरा शिखरांचं हे मंदिर तयार झालेलं आहे.
स्वामीजींनी आपल्याला सर्व माहिती दिली मंदिराबद्दलची. त्याचबरोबर मंदिराच्या एंट्रीच्या भागाला आपल्याला हनुमानांची एक सुंदर प्रतिमा दिसून येते, ते सुद्धा एक आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. तर जळगावकरांनी नक्कीच या मंदिराला भेट द्यायची आहे आणि मंदिर बघण्यासारखं आहे. स्वामीजी, सतरा तारखेपासून मंदिर अ, चालू होऊन जाईल पूर्णपणे.
ह्या मंदिराचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा महोत्सव दहा ते सतरा तर आहे, पण जे मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा आहे ती तेरा तारखेला दुपारी अकरा ते बारा ह्या समयामध्ये होणार आहे. आणि त्याचबरोबर मंदिरासाठी लाईट अँड साऊंड शो बारा तारखेला रात्रीला, हनुमानजी महाराजांची चोपन्न फुटाची जी मूर्ती आहे अकरा तारखेला लाईट अँड साऊंड शो द्वारा त्या मूर्तीचं पण लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि तेरा तारखेपासूनच सर्व भक्तजन या मंदिरामध्ये सर्व देवी देवतांचे भगवंताचे दर्शन करू शकतील.
अ, नक्कीच स्वामीजी, तुम्ही खूप छान पद्धतीने आपल्याला सर्व माहिती दिली. जळगावकर नक्कीच या मंदिराला येतील आणि फक्त जळगाव नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून, देशभरातून येतील. आणि स्वामीजींनी जर सांगितलं की स्वामीनारायण मंदिरांमध्ये अकरा कळसांचं मंदिर आजपर्यंत झालेलं नाहीये, जे की आपल्या जळगावमध्ये आहेत.
स्वामीनारायण
नक्कीच जळगावचं एक आकर्षणाचा केंद्रबिंदू आता हे मंदिर ठरणार आहे. जळगावकरांनी नक्की या मंदिराला भेट द्या आणि दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत कार्यक्रमाला यायला विसरू नका. सर्वांना जय स्वामीनारायण.